जय सेवालाल. जवळजवळ या कल्याण नगरीमध्ये एको एकोणीसशे नव्याण्णवपासून बंजारा समाजाचा पारंपरिक तीज उत्सव सुरू करण्यात आला. आज जवळपास सव्वीस वर्षे या कार्यक्रमाला झालीत. प्रत्येक वर्षाप्रमाणे बंजारा समाजाचा हा जो कार्यक्रम असतो, सण असतो, तो फार उत्साहाने सर्व स्त्री, मुली, पुरुष एकत्र येऊन साजरा करतात. बंजारा समाजाचा हा सण आमच्या पूर्वजांनी जवळजवळ पाचशे वर्षाआधी सुरू केला होता आणि आज ती परंपरा शहरामध्ये पण राहावी, खेड्यात तर असतेच पण शहरात पण राहावी, यासाठी आमची तीज उत्सव क कमिटी, नायक, कारभारी व सर्व पदाधिकारी एकत्र येऊन हा तीज साजरा करतात. आज तीज रोपण श्रीमान आमचे नायक भीमराव राठोड यांच्या घरी करण्यात आली. तसेच एकूण आजपासून सुरू होणारे दहा दिवसाचे कार्यक्रम या शहरामध्ये प्रत्येक आयोजकाकडे करण्यात येतील आणि शेवट सांगता दिनांक पंचवीस आठ ऑगस्ट रोजी सर्वोदय मॉल येथे करण्यात येईल. हा सण म्हटला म्हणजे बंजारा समाजाचा फार आवडीचा सण आहे. हा खास करून अविवाहित मुली व स्त्रियांचा सण आहे. मा गौरीच्या रूपाने हा सण साजरा केला जातो. आज जवळजवळ पाच ते सात हजारच्या संख्येने वर्ग चार ते वर्ग एक पर्यंतचे कर्मचारी, अधिकारी सहपरिवारासह सामील होतात. तसेच आमचे कामगार बंधू, रिक्षा चालक मालक हे सुद्धा सहभागी होतात आणि हा सण कल्याणमध्ये फार उल्हासात साजरा केला जातो. या सणाची अनेक महिमा आहेत. महागौरीचे अनेक चमत्कार यामध्ये झालेले आहेत आणि महागौरीच्या रूपाने आम्ही आमच्या अवैध कन्येला पूजतो व त्यांना मानतो. ही परंपरा जपणारा हा बंजारा समाज आहे आणि या बंजारा समाजाची ही परंपरा सदैव टिकून राहावी यासाठी आमची तीच समिती या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
जय सेवालाल. बंजारा समाजेर संस्कृती खेडागामेम जशी चालरीचं, बापदादा जशी किदेचं वर प्रमाण शहरेम सुद्धा आपली संस्कृती जपेन म्हणो, नवीन पिढीनं आपली संस्कृतीर मालम पडेन म्हणो करताणीन आपण शहरेमाई सारी आपण कामेनिमित्त नोकरीनिमित्त जे काही आमेलेचा सारी कर्मचारी किंवा आपण सहकारी सारी तो एक दन एकत्र आणो, मेळावा येतानी एक गेट टुगेदर करणो आणि बाल बच्चार सगळी सकपणे येर संबंध एकत्र आय म्हणो करतानी वो मोठो उद्देश लेतानी आपण ही साल भरे एक सण आपण मोठे उत्साहाती साजरा करायचा. आणि आज आपण तिजेर कार्यक्रम आपण साजरो होगोच. आज आपण तीच फेर दिनीचा आता ती दस दन आपण कार्यक्रम सलग चालू रही. अमाई नाच गाणं आपणे नृत्य गायन सारी करेवाळी आपणी बाई आणि महिला वर्ग करताणी पंचवीस तारखेनं આપણે तीज विसर्जन आणि स्नेह मेळावा भरायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.